बापाशी हे काय काम करूचा हा? आता म्हातारा झालाय तर कोणी एकच बघणार नाही, शिरा पडला. तेव्हा बापाशी ज्याच्या घरात पोर हा त्या बापाशी कसली कामं करू नको, येत राहतले सारखे. आणि तेव्हा बापाशी त्या लक्षात दिला, ऐकलं हे येऊचे बंद जाऊचे नाही, पोराक एकदम लाटून टाकू काय लवकर, एकदा मोकळा करू काय. म्हणून बापाशी लग्नाचा विचार केला. आता कोलाटी घराण्यात आमचो जन्म झालो, मग लगीन करताना घोव सुद्धा तसंच बघू होय ना, आणि पुढारी सुद्धा त्याका बरे होय, पुढारी बरे नाही तर शिरा पडला. आता मग पुढारपणा करणाऱ्या दोन्ही वाटेन धपके असते, बरा झाला तरी वाईट केल्यान तरी धपके गावतले. पण आता करतले काय, माझा पुढारपण केल्यानंतर भाई ऐकलं मिशाळान, भाई मिशाळात आणि माझ्या बापाशीचा खूप बरा होता, ऐकलं तो पुढारी मोठं, तो फिरतच असता आणि त्याने पुढारपण केल्यान भाईन ऐकलं चांगल्यान बाबा तुझ्या चेडवाचा गोकळ्याचा लगीन करतो नसलं एक बघण्यात असा बघण्यात हा तर बापाशी माका रात्री निघतानाच सांगल्यान गो पोरा उद्या तुका बघू घेतले बघू घेतले तर शिरा पडली, माका रातभर नीट लागता नीट लागत नाही, कारण उद्या भाऊ बघू घेतलो तर रात्री नीट पडता. असं ह्या खुशीवरून त्या खुशीवर त्या खुशीवरून त्या खुशी सगळी हतुना खळवटले की त्या. तेव्हा आजूबाजूची पोरा सांगत घो गाव लोक ह्या गावता ता गावता म्हणता म्हणता सगळी हतुना खळवटले. एकदा एकदा उजाडापर्यंत निजत नाही तर केव्हा उजाडता आणि केव्हा घोवाक बघतोय असाच वाटायला लागला. सकाळी उजाडला तसा जाऊन बारियर बसले की त्या घो माका बघतो तर मी यात म्हटलं घोवाक बघतोय म्हणून बारियर बसले. बारियर जाऊन बसले तर घो मिशाळान बाहेर आणला तो बरं होतो. बघले ऐकलं लांब लदार गेली तर बघले टोपी घातल्यान कपाळ सफेद सदरो धोतार सगळा नेसलो, पण धोत्रात बघले तर मागसून चलले ते धोत्रासून दिसायला लागले. आता मागसून चलतं ते धोत्रासून दिसतं, ते धोत्रात काय कर्म बघतलो त्याच्या धोत्रावर बघता बघता तो खळ्याच्या पेरीलो आकाण्या सकट दोन चार आकाने होते काय काय अरे म्हटलं ह्या आकाने बऱ्यापैकी मोडल्यान कित्या. आता भाईन वरसून बघल्यान मुळात कित्या बघल्यान तो डोको मोडको होत होतो. आकाने जेव्हा पेची दिलो तेव्हा लक्षात दिला ऐकलं ह्या तो डोको मोडको होतो. मी माझ्या बाबाक सांगलोय, बाबा माका हो घो नको, बापूस गो पोरा तुझ्यासाठी इतके लांब बिचारो इलो नको नको म्हटलं ते बऱ्यापैकी आकाने पेटले तर उद्या माझा लगीन झाला का माझा काय करतो म्हटलं खुई तरी खडे तरी म्हटलं ढ्यांगात खुई गुटावून टाकून देतो शिरा पडान जाऊ दे, माका हो घो नको. ऐकलं मग हे करतलं काय आता हो मोडूच म्हटलं. आता ते बिचारो हलेत हात हलेत परत पाठी जातलो. माका म्हणाले जेवण घालूया त्याका इलो इतके लांब बिचारो वकवकलेलो जेक तरी शिरा पडलेलो. सांगल्यानी 5 माणूस येतो एकदम इले 50 माणूस. आता 5 माणसाचा जेवण 50 माणसाक पुरताला. मग हे काय केला माहिती आहे, 50 माणूस तू एवढे होतो रामा म्हणून आमचो एक माणूस हा, त्याका सांगले घे कळशेन डाळीत पाणी होतीच राव म्हटलं.
50 माणसाचा जेवण, सगळ्यांका डाळ पुरा होई. आता डाळ केल्यान 50 माणसाची, ऐकलं? पण आता वाढताना परत माणसा कोण घरात नाही, शिरा पडली. आता इतक्या माणसांका वाढूक चार माणसा नको. म्हटलं काही एक काळजी करू नको, सगळ्यांका असे गोल बसवा, सगळ्यांच्या पानात भात वाढा, डाळ वाढूक एका नाही पुढे जाऊ नको. नवरो मुलगो मधी बसवा आणि त्याच्या पानात टोप होता डाळी, तो सगळ्यांबरोबर सगळ्यांच्या पानात जातली म्हटलं एका एकाची. ऐकलं? डाळही तशीच होती, आपण मन चालणारी. तर मग हे करतलं काय, का केल्याने त्याच्यात कोण कोण 10 मिरचे ओले खाणारे होते आमच्याकडे, मोठे मोठे गावकर होते आमचे ना, त्यांका ओले मिरच्याशिवाय जमणार नाही. मेल्यानी 10-10 मिरच्यो खाल्यान जाग्यारच हिरगाळले, ओढून व्हरून मगे माडाच्या मुळात लागले. आणि नवरो मुलगो मधी बसलेलो आणि तेव्हा मी देखना कसला होतं, तुमचा उघडा पडला असता तोंड, इतक्या देखना होतं. ऐकला? देखना म्हणजे काय? आणि तेव्हा नवरो मुलगो उठान उठान माका बघूक लागलो. हो म्हटलं परत परत उठता कित्या, उठान बघूक ना न्हेसानय हलवूक लागलो. म्हटलं न्हेसान हलयता कित्या. नंतर माझ्या लक्षात इला, आमचा खळा होता सारयलेला, आणि त्या सारयलेल्या खळ्यात होतो खंय ढेपो, तो गेलो ह्याच्या न्हेसना. तर तो ढेपो आपली जागा शोधता आणि हो आपली जागा शोधता. तो ढेपो बाहेर काढूक तो न्हेसान हलय होतो. मी म्हटलं माका बघून हलयता. मग शिरा पडलो, तो ढिसकाटलो, माडाच्या मुळात गेलो आणि तो ढेपो हलवून हलवून एकदा बाहेर काढला. अन काय गाडी खाऊ नाही. ऐकलं? आणि तो ढेपो काढता कसा डोको बोडको न्हेसना अडकलो तर न्हेसानही सुटला, शिरा पडला. काय बघतलं, शिरा पडान लावून तो मोडून घातलं. ऐकलं? मग करतलं काय, एक विनायक परबानी हाडला आणि दुसरो, ऐकलं, तो बरो हाडला ना. ऐकलं? तो बरो हाडला म्हणजे काय, त्याचा कपाळ काय नाही, सगळा गुळगुळीत. बघलं तर ह्याच्या वांगडा लगीन करून करतलं काय म्हटलं, पुढे काय करतलं म्हटलं, ह्याचे कपाळ एकही नळो नाही, सगळे नळे घासरले. मरान दे म्हटलं, जुनी लोकां सांगत कपाळ केस नसलो घोव भाग्यवान असता. कोणा गेलो तो मोडू नको, लक्षात ठेवा. घोव कपाळ केस नसलेलोच भाग्यवान असता. ज्याचा सुळसुळीत तो बरोबर आपला करतो. आणि बरोबर मी मग काय केलं म्हटलं, ह्याच्या वांगडा लगीन करूया. ठरला सगळा काय तर, ऐकला, लगीन करूचा ठरला, सगळा काय झाला. आणि समजा माका सांगले का, त्याच्यामुळे दोन तीन फायदे आहेत का, टकलेर केस नसलेलो घोव असलं तर फायदे कसले ते लक्षात ठेवा. इलोच घोव तर लक्षात येतं, ऐकला? तर पहिलो फायदो कसलो, समजा लगीन झाला काय घरातली कामं करून आपला काही कंटाळा होता, शिरा पडलो ना, बसन बसन करतलं काय. आता टकलेर केस नसलेलो घोव घरात जातं, कंटाळा व्हाय की त्या कोनुळवर तेल घ्यायचा, घाशीत बसायचा, त्याचा आहे गुळगुळीत, आपल्या हाती सुळसुळीत. दुसरो फायदो कसलो, समजा लगीन झाला काय पोरा जातली, आताच्या पोरांका पहिली घसरगुंडी होई, एक बाबा सांगली घसरगुंडी, टकलेर केस नसलेलो घोव आता घसरगुंडी खेळाक बाहेर कित्या मराक जाव खाया. दोन ठेंबे गव्हाच्या कपाळार सोडायचे तेलाचे, पोरांका बसेच लावायचं. घरातल्या घरात घसरगुंडी. आणि तिसरो फायदो कसलो, समजा पळपाट नसलो चपाती लाटू करतात. हे म्हटलं दोन तीन फायदे होत, ह्याच्याकडे लगीन करूया. परत विचार केलं, आजूबाजू खंयतरी पाया पडा गेले का लोक म्हणतील काय गोष्ट तू पळो का सव केलं म्हणून तो मोडून घातलं. ऐकलं? आणि मग हे काय करतलो, एक गावलो होतो बरो, पण त्याका कसलो रोग होतो कोणाक माहित, त्याच्यामुळे लगीन केलंय तो महिना आता करतलं काय म्हटलं महिनाभर तरी जागा हो. म्हटलं एक पोर तरी जाव हाय. शिरा पडला, बरीच वर्ष झाली लग्नात, पोर टोर काय जायना. होता सुरकांड भाऊ, ते टकलीच वर ना, पोरा खयली जातली. सोरो खाल्यान काय ह्याची टकली खाली. सकाळी सांगायचा लागला, बाबा उठ वर, उठ वर, उठ वर. सकाळी उठलो तर उठलो, नाही तर नाही. ऐकलं? सकाळी उठान टकली वर झाली तर कामाक जातलो. ऐकलं? हो कामाक काय जावचो नाही. म्हटलं हो तर काय खरा नाही. कसा कसा बघले खूप वर्षा पोर टोर काय नाही, देवाकडे गेले. ऐकलं? त्या राजन म्हैसकरार देव संध्याकाळचं उभं राहतो. त्या राजन्याचा देव संध्याकाळचं खूप कुदता. ऐकलं? त्याच्याकडे गेले, तेव्हा देवाक विचारलं, देवा बरीच वर्ष झाली पोर टोर काय ना. राजन्या म्हैसकराचो देव तो कुजाक लागलो का ऐकता. त्यानं सांगल्यान, पोरा तुका पोर जाताला, पण हैता तू घो ऐकलं, चुलीत जर आग पेटवची असेल तर त्याच्यात लाकूड भरा लागता, लाकूड कुस्ती असला तर आग धुमत राहतली. तसं काय म्हणालो, ह्याचा लाकूडच वाळलेला गावला तुका. तरी पण म्हटलं देवाक नवस केले, म्हटलं काय कर देवा, गुंड्यावर गुंडो घाल, पण माका पोर जाव काय. पोर झाला. ऐकलं? खरोखरच एक चेडू झाला. चेडू जातो क्षणी ह्याच्या नाकार शिरायला तो घो नाक सुरकुटावक लागलो माझो. की त्या चेडवा म्हणजे वाईट वाटायला लागला त्याका, झील बरे. ऐकलं? पण माझ्या मतान चेडू बरा. बरा कित्याक? समजा आऊस बापू ढकललो होळारीला काय कर, बाबा मेलास काय रे? इतकी पोरान आरड मारल्यान काय जो तो कोयते कुऱ्हाड घेऊन कोणाक बोलवून जाऊ नको, आपण म्हणून तयारी नाही घेतो. ह्याच्यासाठी चेडू व्हाया. झील वाईट नाही, झीलही बरे, पण आताचे झील वासावले ना काय मग सांगतले, "ए, तुझो बाबा मेला मरे." नाही तो कोणी वडकून ठेवता का मी येतो ह्या घरायचा. ऐकलं? अशी परिस्थिती असताना काय करतलं मग? आता करतलं का, पोर झाला आणि ह्यांनी डोळे ढाकले, शिरा पडले, घो मेलो, घोवासून बाहेर झालंय. ऐकलं? ह्या पोराक आता जगो व्हायला चार चौघात खेळते जातो, रस्त्यात नाचतो, कोणी चार पैसे दिले तर त्याच्यात आता माझा पोर अजून येणार आहे. ओ, चेडू!
काय आलं? पोरा, काय झालं? रडतोय कित्या?
चालून चालून माझे पाय दुखले.
पाय दुखतले असंच म्हणाल ते दुखत नसल्याचं मोकळा झाला.
तुझं बरं आहे?
हो, माझा बरा, माझा बघलं पाऊल खडे पडता एक एकदा. आता म्हाताऱ्याचा असा झाला काय मग तसा जाता. तू चाल ना असं, तुका काय धाड भरली अगो?
अगं पण मला सांग, किती चालायचं आहे अजून?
नाचा. पोटाला शिरा येऊ काय?
किती चालायचं आहे?
हा, पुढे चलाक नको तुका, ऐकलं मी उचलून फिरवते तुका, तू काळजी करू नको.
खरंच?
होय तर मी आधी टकली खाली गेली काय तुका उचलतलं. पोरा, आता यात काम करतो या, तुका आता ह्याच्या पुढे नाचाक जमाचा ना कित्याक?
पाय दुखतायत माझे आणि भूक पण लागली.
हो, दुखला तर पोट. अगं पण पोटाला शिरा ये वया तर नाचाक माका सगळे लोक किती जमले.
मला भूक लागली.
भूक लागली तर येताना भजी खालो, ऐकलं?
हो, ते तू खाल्लंस, सगळं काही तूच खाल्लंस.
आणि रातभर माका नाही थार दिलं. मी आपला ह्या धुमता कसा खाल्ला, मी आपला आसान नसान पंगरून वर करते, वारो बाहेर जाऊ दे म्हणा.
म्हणजे तुझा वारा जात होता म्हणून.
तेव्हा आता तू असा कर पोरा, हे लोक इले.